महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी मुख्य शक्तिपीठ म्हणजे Kolhapur ची श्री महालक्ष्मी माता. हिलाच अंबामाता ही संबोधले जाते. या क्षेत्राला महामातृका पीठ व दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी माता कोल्हापूरला आली कशी व या प्रभागाला Kolhapur हे नाव कसे पडले याची आख्यायिका मी तुम्हाला सांगत आहे. अशी आख्यायिका आहे की पूर्वी भृगू ऋषींना त्यांच्या शिष्याने विचारले, त्रिदेवांपैकी सर्वात श्रेष्ठ देव कोण की ज्यांचा त्यांच्या क्रोधावर संयम असेल? तेव्हा भृगू ऋषी त्रिदेवांची परीक्षा घेण्यासाठी सर्वात प्रथम ब्रह्मदेवाकडे जातात. तेव्हा ब्रह्मदेव सरस्वती मातेची वीणा ऐकण्यात दंग असतात. भृगू ऋषी आल्याचे त्यांना समजत नाही. भृगू ऋषी ब्रह्मदेवांना हाक मारतात, पण ब्रह्मदेवांना त्यांची हाक ऐकू येत नाही. यावर भृगू ऋषी क्रोधित होऊन ब्रह्मदेवांना शाप देतात की भूतलावर तुमचे एकही मंदिर होणार नाही. तेव्हा ब्रह्मदेव क्रोधित होऊन त्यांना शाप द्यायला जातात. तेव्हा सरस्वती माता ब्रह्मदेवांना आठवण करून देतात की ते तुमचे पुत्र आहेत, त्यांना तुम्ही शाप देऊ नका. मग भृगू ऋषी तेथून निघून कैलासावर महादेवांची परीक्षा घेण्यासाठी जातात. तेव्हा महादेव पार्वती मातेसोबत नृत्य करीत असतात. भृगू ऋषी महादेवांना हाक मारतात, पण महादेवांचे भृगू ऋषींकडे लक्ष जात नाही. तेव्हा भृगू ऋषी क्रोधित होऊन महादेवांना शाप देतात की भूतलावर तुमची मूर्ती स्वरूपात पूजा न करता शिवलिंग स्वरूपात पूजा केली जाईल. तेव्हा महादेव ही क्रोधित होऊन भृगू ऋषींवर त्रिशूळ फेकणार. एवढ्यात माता पार्वती म्हणाल्या की हे आपले गुरुवर्य आहेत, गुरूंवर प्रहार करू नये. मग भृगू ऋषी कैलासावरून निघून वैकुंठात श्री विष्णूंकडे येतात. भृगू ऋषी श्री विष्णूंना हाक मारतात, पण तेव्हा श्री विष्णू ध्यानस्थ असतात व माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत असतात. हे पाहून भृगू ऋषी क्रोधित होऊन श्री विष्णूंच्या छातीवर लात मारतात. तेव्हा विष्णू जागे होतात व भृगू ऋषींचे पाय पकडून त्यांना म्हणतात, क्षमा असावी गुरुवर्य, मी ध्यानस्थ असल्यामुळे मला तुमच्याकडे लक्ष देता आले नाही. माझी छाती कठोर आहे, तुम्हाला काही दुखापत तर झाली नाही ना? असे म्हणून ते त्यांचे पाय चेपू लागले. भगवान विष्णूंचे हे वागणे पाहून लक्ष्मी मातेचा क्रोध अनावर झाला, कारण श्री विष्णूंच्या हृदयात लक्ष्मी मातेचा वास असतो व ह्या रागापायी लक्ष्मी मातेने वैकुंठ सोडले आणि देवी Kolhapur येथे येऊन राहिली. आता या प्रभागाला Kolhapur हे नाव कसे पडले याची आख्यायिका मी सांगत आहे. पूर्वी kolhasur नावाचा एक महाभयंकर राक्षस होता. त्याने सर्व देवतांची कठोर तपश्चर्या केली आणि वरदान मागून घेतली की देव दानव मला कोणीही मारू शकत नाहीत, परंतु तो स्त्री बोलला नव्हता. अनेक ऋषींना त्रास द्यायला या उन्मत्त राक्षसाने सुरुवात केली. तेव्हा सर्व ऋषी मुनी देवीकडे आले. देवी आदिशक्ती, वाचव आम्हाला या राक्षसाच्या तावडीतून. त्यावेळी आदिमाया शक्तीने दुर्गेचा अवतार घेतला व kolhasur दैत्य व श्री महालक्ष्मी यांचे घनघोर युद्ध सुरू झाले. जेव्हा kolhasur राक्षसाला समजले की त्याचा शेवट जवळ आला आहे, त्यावेळी कोल्हासूर राक्षस आदिमाया महालक्ष्मी मातेला शरण गेला आणि म्हणाला, माझी अखेरची इच्छा तुम्ही पूर्ण करा की हा जो प्रदेश आहे तो माझ्या नावाने ओळखला जाऊ दे. तेव्हा देवी तथास्तु म्हणाली व श्री महालक्ष्मीने kolhasur rakshashacha vadh केला आणि तेव्हापासून या प्रभागाला Kolhapur म्हटले गेले. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.